नमस्कार मित्रांनो, मागील तीन चार महिन्यापासून सातत्यानं शेअर मार्केटमध्ये घसरण होताना पाहायला दिसत आहे आणि याचा परिणाम साहजिकच म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीवर सुद्धा होताना दिसत आहे. म्युच्युअल फंडमधील जी गुंतवणूक मागील तीन वर्षाच्या अगोदरपासून चालू आहे, या गुंतवणुकीवरती याचा जास्त परिणाम पाहायला मिळत नाही. अर्थातच या गुंतवणुकीवरती फायदा झालेला होता, या फायद्यामध्ये वीस तीस टक्क्याची घसरण झालेली पाहायला मिळते. परंतु जी गुंतवणूक मागील एक दीड वर्षात झालेली आहे या गुंतवणुकीमध्ये आपल्याला नुकसान दिसत आहे आणि हे नवीन गुंतवणूकदार आपल्या गुंतवणुकीवरती नुकसान दिसत आहे यामुळे पॅनिक होताना पाहायला मिळतात. आपल्या गुंतवणुकीवरती नुकसान दिसत आहे, मग अशा वेळेस ही गुंतवणूक बंद करावी आहे या ठिकाणी पाऊस करावी किंवा मग आहे या परिस्थितीमध्ये चालू ठेवावी याबाबत निर्णय घेणं कठीण होऊन जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याविषयी चर्चा करणार आहोत की मार्केटमध्ये ज्यावेळेस फॉल असतो त्यावेळेस त्या म्युच्युअल फंडमधील गुंतवणुकीबाबत काय निर्णय घ्यावा, आपली गुंतवणूक बंद करावी, सुरू ठेवावी का आहे या ठिकाणी पॉज करावी याबाबत आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण जेव्हाही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करतो किंवा S I P करतो, ही S I P किंवा म्युच्युअल फंडमधील गुंतवणूक ही आपली दीर्घकालीन उद्देश ठेवून करत असतो. दीर्घकालीन गुंतवणूक म्हणजे ही लॉंग टर्ममध्ये गुंतवणूक असते. किमान आपण या गुंतवणुकीवरती पुढच्या दहा, पंधरा, वीस वर्षाचा विचार करून ही गुंतवणूक करत असतो. म्युच्युअल फंडमध्ये आपल्याला C A G R return भेटतो आणि हा C A G R return आपल्याला पहिल्या दोन तीन वर्षात याचा फायदा आपल्याला पाहायला मिळत नाही. दोन तीन वर्षाच्या नंतरच या कंपाऊंडिंगचा आपल्याला फायदा पाहायला मिळतो. त्यामुळे पहिल्या दोन तीन वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर आपलं गुंतवणूक जी आहे ही आपल्याला नुकसानीमध्ये दिसू शकते. त्यामुळे इथे घाबरण्याचं काहीही कारण येत नाही. आपली गुंतवणूक ही लॉंग टर्ममध्ये असते. दहा पंधरा वर्षात आपल्याला असे अनेक मार्केटमधील फॉल हे पाहायला मिळतात, परंतु हे मार्केटमधील फॉल जे असतात हे अल्प कालावधीकरता असतात. प्रत्येक वेळेस मार्केट जेव्हा फॉल होतं, मार्केट पडतं, तेव्हा ते पुन्हा बाउन्स बॅक होणारच असतं. याकरता आपण मागील पाच वर्षामध्ये मार्केटची वाटचाल कशी झाली हे जरा समजून घेऊया. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर निफ्टी फिफ्टीचा म्हणजे एन एस सीचा चार्ट पाहत आहे. या चार्टमध्ये दोन हजार वीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा जो मार्केटचा प्रवास आहे तो पाहायला मिळतोय. या पाच वर्षात अनेक वेळा मार्केटमध्ये फॉल आलेले दिसतात. आपण पाहू शकतो की जानेवारी दोन हजार वीसमध्ये निफ्टी बारा हजार चारशे तीसवर ट्रेड करत होती. यानंतर जगाला हादरवून सोडणारा म्हणजे जग बंद पाडणारा कोविड नाईन्टीनचा प्रसंग आला. यामध्ये पूर्ण जगामध्ये लॉकडाऊन लागलं होतं, संपूर्ण जग बंद पडलं होतं. यावेळेस अवघ्या दोन महिन्यामध्ये मार्केट पस्तीस टक्क्याने कोसळलं. म्हणजे जानेवारी दोन हजार वीस नंतर मार्च दोन हजार वीसपर्यंत निफ्टी सात हजार पाचशेपर्यंत खाली आली.
परंतु मित्रांनो, पुढचे सात आठ महिन्यात ज्यावेळेस लॉकडाऊन उघडलं गेलं, पुढच्या सात आठ महिन्यात पुन्हा मार्केट बाउन्स बॅक झालं आणि नोव्हेंबर दोन हजार वीसमध्ये पुन्हा आपला बारा हजार पाचशेचा हाय तोडून पुढे निघालं व ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये अठरा हजार पाचशेचा हाय दिला. आता ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये अठरा हजार पाचशेचा हाय दिला, त्यावेळेस पुन्हा एकदा रशिया युक्रेनचं युद्ध सुरू झालं. या युद्धामध्ये अनेक देश उतरले, त्यामुळे जागतिक संकट निर्माण होतंय काय असा अंदाज येऊ लागला आणि यामुळे पुन्हा एकदा निफ्टी फिफ्टी पंधरा टक्क्याने कोसळलं. जून दोन हजार बावीसमध्ये पंधरा हजार दोनशेपर्यंत खाली आलं. यानंतर मार्केटने पुन्हा एकदा बाउन्स बॅक दिला आणि पुढील दोन वर्षात म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत मार्केटने सव्वीस हजार दोनशे पन्नासचा आकडाही पार केला. यानंतर म्हणजे मागील तीन चार महिन्यात ऑल टाईम हाय म्हणजे सव्वीस हजार दोनशे सत्तरपासून हळूहळू मार्केट कोसळायला सुरुवात झाली व मागील चार महिन्यात मार्केट जवळजवळ सोळा टक्केपर्यंत कोसळलेलं आपल्याला दिसून येत आहे. मित्रांनो, या चार्टमध्ये आपण फक्त मागील पाच वर्षाचाच इतिहास पाहिला. याच्यामध्ये आपण दोन तीन वेळा मार्केट कोसळलेलं पाहिलं, यामध्ये मार्केट दोन तीन वेळा कोसळलेलं आपण पाहिलं, परंतु हा जो फॉल होता हा अल्पावधी करता होता. यानंतर मार्केटने पुन्हा बाउन्स बॅक दिलेलं दिसतं. जेव्हापासून मार्केट सुरू झालं तेव्हापासूनचा आपण चार्ट पाहिला तर आपल्याला हीच परिस्थिती पाहायला मिळेल. जेव्हाही मार्केटमध्ये फॉल येतो त्यानंतर काही कालावधी गेल्यानंतर मार्केट पुन्हा बाउन्स बॅक होतच. आता हे असं असताना हा फॉल जो आहे हा अल्पावधी करता आहे हे माहीत असताना आपली गुंतवणूक जी आहे ही थांबवणं किंवा बंद करणं हे नक्कीच फायद्याचं ठरणार नाहीये. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, आपण जर म्युच्युअल फंडमध्ये सातत्यानं गुंतवणूक करत असाल तर मार्केटमध्ये असे फॉल येणं हे आपल्या दीर्घकालीन गुंतवणुकीकरता खूपच फायदेशीर ठरतात. असं का मित्रांनो, तर याच्याकरता आपण एक उदाहरण पाहूया. आपण जेव्हा मार्केटमध्ये सोनं खरेदी करायला जातो त्यावेळेस आपण मार्केटमध्ये सोन्याचा दर पाहतो. ज्यावेळेस सोन्याचा दर जास्त असेल त्यावेळेस आपण सोनं खरेदी करण्याचं थांबवतो किंवा मग कमी प्रमाणात खरेदी करतो. परंतु ज्यावेळेस सोन्याचा दर कमी होतो त्यावेळेस आपण कसलाही विचार न करता बिनधास्त त्या सोन्यामध्ये गुंतवणूक करतो. याचं कारण मित्रांनो की आपल्याला माहीत आहे, आपला विश्वास आहे की सोन्याचा दर हा दिवसेंदिवस वाढतच राहणार आहे. जो आता स्वस्त झालेला आहे, सोनं स्वस्त झालेलं आहे, हे काही कालावधी करता आहे, भविष्यात जाऊन याचा दर पुन्हा एकदा वाढणारच आहे आणि आपल्याला हे गुंतवणुकीवरती फायदा मिळणार आहे. मित्रांनो, हीच परिस्थिती मार्केटमध्ये असते. मार्केट आणि सोनं हे काहीसं सिमिलर पद्धतीने चालतं.
ज्यावेळेस मार्केट कोसळतं त्यावेळेस आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये आपण जी गुंतवणूक करतो याच्यावरती आपल्याला जे युनिट भेटतात या युनिटची प्राईस कमी झालेली असते. कोसळणाऱ्या मार्केटमध्ये म्युच्युअल फंडच्या स्कीमच्या युनिटची प्राईस ही कमी झालेली असते आणि आपल्याला या गुंतवणुकीत जे युनिट भेटतात हे स्वस्तात खरेदी करायला मिळतात. आणि हे स्वस्तात मिळालेले युनिट ज्यावेळेस मार्केट पुन्हा बाउन्स बॅक देतं त्यावेळेस आपल्याला खूप मोठा फायदा देऊन जातं. आणि असे छोटे मोठे फॉल वगैरे येतात मार्केटमध्ये, यामध्ये जी आपली खरेदी असते ती कालांतरे दीर्घकालामध्ये आपली ॲव्हरेजिंग होते आणि हा खूप मोठा फायदा आपल्याला झालेला दिसून येतो. याचा अर्थ मित्रांनो, आपण जर कोसळणाऱ्या मार्केटमध्ये आपले mutual fund खरेदी करणं हे थांबवलं किंवा बंद केलं तर आपलं नुकसान होऊ शकतं. आपली स्वस्तात होणारी खरेदी आहे ही आपण थांबवतो आहे, त्यामुळे पुन्हा बा मार्केट ज्यावेळेस बाउन्स बॅक देणार आहे त्यावेळेस जो आपल्याला फायदा मिळणार आहे तो फायदा आपल्याला मिळणार नाही. या उलट मित्रांनो, या कोसळणाऱ्या मार्केट म्हणजे ही आपल्याला गुंतवणुकीची संधी असते. या कोसळणाऱ्या मार्केटमध्ये आपण आपली गुंतवणूक वाढवू शकतो. किमान आपण आपली गुंतवणूक वाढवू शकत नसेल तर आपण जी सुरू आहे ही गुंतवणूक थांबवणं सुद्धा आपल्याला नुकसानदायक ठरणार असतं. आपण ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने सोन्यावरती जसा आपण विश्वास ठेवत आहे की सोनं हे भविष्यामध्ये आपल्याला फायदा देणारच आहे, याची किंमत वाढणारच आहे, त्याच पद्धतीने शेअर मार्केटसुद्धा भविष्यामध्ये हे वाढणारच असतं. जो फॉल असतो तो अल्पावधीकरता असतो, तात्पुरत्या स्वरूपाचा असतो. त्यामुळे मित्रांनो, अशा अल्पावधीमध्ये येणाऱ्या फॉलला किंवा कोसळणाऱ्या मार्केटला न घाबरता आपण आपली गुंतवणुकीमध्ये सातत्य ठेवलं, सातत्याने गुंतवणूक करत राहिलो तर भविष्यामध्ये या कोसळणाऱ्या मार्केटमध्ये जी आपली खरेदी आहे ही आपल्याला दीर्घकालीन गुंतवणुकीमध्ये खूप मोठा फायदा देऊन जाणार आहे. त्यामुळे आपल्या गुंतवणुकीमध्ये कोसळणाऱ्या मार्केटमध्येही सातत्य ठेवणं हेच आपल्याकरता फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे थोडाफार आपल्याला नुकसान दिसत असेल तर या ठिकाणी गुंतवणूक थांबवणं किंवा आपली सुरू असलेली S I P वगैरे बंद करणं हे आपल्याला नक्कीच नुकसानीचं ठरणार आहे. त्यामुळे असा विचारही मनामध्ये आणू नका आणि आपल्या गुंतवणुकीमध्ये सातत्य ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. असेच आपल्याला फायदेशीर व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.